नमस्कार, मी गंगाधर सूर्यवंशी. प्रगती लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी प्रगती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सकल धनगर समाज आणि धनगर डॉक्टर असोसिएशनच्या वतीने मोफत महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर संपन्न. दिनांक 31 मे रोजी आशा हॉस्पिटल येथे गर्भसंस्कार केंद्र, वाडिया फॅक्टरी, नांदेड येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त मोफत महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये विविध प्रकारच्या तपासण्या करून रुग्णांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी doctor Maruti Latkar, doctor Balaji Tuppekar, doctor Namdev Sontakke, doctor Dnyaneshwar Dhepale, doctor Deepak Chahad, doctor Sheetal Sontakke, doctor Vaibhav Awhad व आदी जणांची प्रमुख उपस्थिती होती.
299व्या जयंती, महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त नांदेड शहरामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले होते. त्यापैकी सकल धनगर डॉक्टर आणि सर्व धनगर समाज यांच्या वतीनं आशा हॉस्पिटल इथे मोफत आरोग्य तपासणीचा कॅम्प आणि रक्तदान शिबिराचा कॅम्प आयोजित करण्यात आला होता. त्या निमित्तानं शहरातील विविध नामवंत व्यक्ती आपल्या या शिबिराला आले होते. त्यापैकी माननीय देवीदासराव सरोदे साहेब, माजी पंचायत समिती सदस्य, सरपंच, ग्रामपंचायत हसापूर, तसेच माननीय हक्के साहेब, माननीय हरिभाऊ शेळके साहेब, माननीय राम मदने साहेब आपल्या इथं आले होते. आणि त्या निमित्तानं आज आपण मोफत रक्तदान शिबिर आणि मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केली आहे. आणि त्या निमित्तानं आपण जवळपास 20 ते 25 रुग्णांची मोफत तपासणी केलेली आहे. आणि त्यामध्ये ज्या रुग्णांना शस्त्रक्रियाची गरज पडलेली आहे, अशा रुग्णांना माफक दरामध्ये आपण शस्त्रक्रियासाठी त्यांना आपण सुविधा देऊन त्यांची शस्त्रक्रिया आपण करणार आहोत.
मी डॉक्टर शीतल नामदेव सोनटक्के, स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. आशा हॉस्पिटल येथे वर्किंग आहे. ठीक आहे. आज आपल्या इथे अहिल्याबाई होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त आपण दोन तीन एक छान प्रकारचे प्रोग्राम ठेवलेले आहेत. त्यात रक्तदान शिबिर आहे किंवा सर्व रुग्णांचं मोफत आपण शिबिर घेतलेलं आहे, मोफत तपासणी किंवा त्यांना ब्लड इन्व्हेस्टिगेशनमध्ये 50% चार्जेस घेतलेले आहेत, आपण 50% ऑफ दिलेला आहे आणि सेम त्यांना त्याच कंडिशनवरती जर सर्जरी करायची असेल किंवा ऑपरेशनसाठी त्यांना त्यामध्ये माफक दरामध्ये इथे आपल्या इथे होणार आहे. हे आपण एक अहिल्यादेवी यांच्या जयंतीनिमित्त हा एक छोटासा प्रोग्राम, एक छोटासा इनिशिएटिव्ह इथे घेतलेला आहे. त्यानिमित्तानं मी डॉक्टर शीतल माझ्या वतीने सर्व धनगर समाज बांधवांना अहिल्यादेवी यांच्या जयंती निमित्ताने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you.
आज आशा हॉस्पिटल येथे डॉक्टर नामदेव सोनटक्के यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 299 जयंतीनिमित्त अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम ठेवला. सर्व समाज बांधवांना कार्यक्रमास उपलब्ध राहण्यासाठी विनंती केली. सर्व समाज बांधव व विविध क्षेत्रातील लोक इथे या कार्यक्रमाला उपस्थिती लावून डॉक्टर साहेबांना अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम ठेवल्याबद्दल शुभेच्छा देऊन प्रशंसा केली व डॉक्टर साहेबांनी अत्यंत गोरगरीब लोकांच्या एक पुण्यरूपी या अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या निमित्तानं आरोग्य तपासणीच्या माध्यमातून एक पुण्य वाटून घेतलं आणि जे गोरगरीब लोकांना आरोग्य तपासणीसाठी पैशाची फीस भरण्यासाठी योग्यता नसती त्यांना एक योग्यता उपलब्ध करून दिली व या छोट्याशा कार्यक्रमात त्यांनी एक चांगला कार्यक्रम घेतल्याबद्दल सर्व समाज बांधवाच्या वतीनं व सर्व आमच्या गावाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो व त्यांच्या हातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जसं कार्य झालं तसंच कार्य यापुढे त्यांच्या हातून हो एवढे शुभेच्छा देतो व डॉक्टर साहेबांनी आम्हाला सर्वांना इथं बोलवलं, आमचा मान सन्मान केला, आमचा सत्कार केला, त्याबद्दल डॉक्टर साहेबांना पुनश्च शुभेच्छा देतो. धन्यवाद.